SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला रमजान ईद उत्सवात साजरी. गळाभेट घेत आणि पुष्पगुच्छ देत देण्यात आल्या शुभेच्छा. सविस्तर वृत्त असे, मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान ईद हा सातपूरच्या रिजविया मस्जिद परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध स्तरातील मान्यवर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी रमजान ईदच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या लाख लाख शुभेच्छा देतो. ह्या सातपूर शहराची रिजवी मस्जिदची परंपरा आहे. त्या परंपरेला साजेसं काम आम्ही गेल्या 40 वर्षापासून करतोय. प्रारंभाने जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी आम्ही मौलाना साहेब असतील, हजरत असतील, ह्या ट्रस्टचे मुख्य सन्माननीय फारुख असतील, यांच्याबरोबर शासकीय अधिकारी पदाधिकाऱ्यांचा सन्मान करणं, जातीय सलोखा निर्माण करणं हे आमच्या बाजूने जरी असेल पण ते सुद्धा मेहमान नवाजी करण्याला कमी पडत नाही. त्यांच्या वतीनं सुद्धा सामुदायिक शिरखुर्म्याचं वाटप करण्यात येतं, स्नेहभोजनाचं वाटप करण्यात येतं. अशाच पद्धतीने ह्या परंपरा, रूढी आणि संस्कार निर्माण करण्यासाठी ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान के औलाद मैं इंसान बनूंगा, ह्या उक्तीप्रमाणे सर्व धर्म समभावाची भूमिका ह्या मस्जिदमधून, ह्या दर्ग्यामधून बाहेर जाते. आणि म्हणून या पूर्ण समाजाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. विशेष महत्त्व आज महात्मा ज्योतिबा फुले, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा गुरुशिष्याचा सुद्धा महोत्सव आहे. आणि ह्या दुधात सरकार कालच गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाचं बघा तुम्ही ह्या परंपरा लगेच विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव, रामनवमी, म्हणजे इथं बघा हा निसर्गानं सुद्धा.
सातपूर भागातील सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते तसेच सर्व पक्ष संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते यांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्तसुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या 14 तारखेला विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तसुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिवशी सर्वात पवित्र आमचं रमजानचं ईदचं मनोमिलनचा हा कार्यक्रम आहे.
या कार्यक्रमाला सर्व धर्मीय, सर्व पक्षीय नेहमी हजर असतात, ते आज बी हजर आहे. सातपूर रजविया मस्जिद मुस्लिम समाजातर्फे जेवढे लोक आहे, प्रकाशजी लोंढे असतील, भूषण लोंढे आहेत, सलीम मामा शेख आहे, आमचं योगेश गांगुर्डे आहे, योगेश शेवरे आहेत आणि इतर खूप आहे, रवी काळे आहे. त्यानंतर जे जे लोक इथं हजर आहेत, निलेश बंधुरे आहे, आमचे सिरसाट सर आहे सिनियर, अनेक सर्व लोक इथं उपस्थित आहे. याच्यातून तुम्हाला सर्व पक्षी एक माळ दिसून येते आहे. इथं कुठलाही राजकीय स्वरूप नसून हे धार्मिक एकोपा, जातीय सलोखा निर्माण करण्याकरता हे लोक मुख्यतः हजर असतात, दरवर्षी असतात. इलेक्शन आहे म्हणून नाही, दरवर्षी असतात. त्यांचा सर्वांचा आम्ही कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो. या सातपूर शहरामध्ये जशी शांतता आणि एकात्मा एकोपा आहे, याला हात भार लावण्याकरता तुम्ही नेहमी हजर असतात. याही पुढे तुम्ही हजर राहावं आणि इथली एकात्मा आपण सांभाळावी, जपावी, हीच तुम्हाला विनंती. सर्व पत्रकार आणि मीडिया यांचेसुद्धा फार फार आभार. तुम्ही या गोष्टीला वाचा फोडतात, तुमचे धन्यवाद. सर्वांना ईद मुबारक. जय हिंद, जय भारत. शिरकुर्मा प्यावा आता.
दरम्यान या प्रसंगी हाजी फारुख खान पठाण, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे, शिरसाट सर, धीरज शेळके, माजी नगरसेवक योगेश शेवरे, फैयाज खान, PL group संस्थापक भूषण लोंढे, अरुण काळे, रवी काळे, नितीन निगळ, योगेश गांगुर्डे, निलेश बंधुरे, मोहसिन शेख, रोब शेख, मोहित खान, प्रकाश खैरनार, समाधान जगताप, विकी गायकवाड यांसह मुस्लिम बांधव तसेच विविध स्तरातील मान्यवर आणि सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.